किती छान कडेकडेनी जाळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. मस्त झालाय केक एकदम. पहा किती मऊ आहे, लुसलुशीत आहे. नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने छान मऊ लुसलुशीत चॉकलेट केक बनवणार आहोत. पहिल्यांदा जरी तुम्ही केक बनवणार असाल ना तरीही तुमचा केक चुकणार नाही किंवा फसणार नाही. एवढ्या साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण केक बनवणार आहोत. चला तर चॉकलेट केक कसा बनवायचा ते पाहूया. तर सगळ्यात आधी आपण या केक टिनला तेल किंवा तूप लावून घेऊया. सगळीकडून व्यवस्थित तेल लावून घ्यायचं, म्हणजे मग केक आपला अगदी व्यवस्थित यातून सुटून बाहेर पडेल, या भांड्याला चिटकून राहणार नाही. आता यावर थोडासा मैदा शिंपडून घेऊया. आणि हे जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते मी काढून टाकते. तर ही जी प्रोसेस आहे ती सगळ्यात आधी करून घ्यायची. आता हा केक टिन आपण थोडा वेळ साईडला ठेवून देऊया आणि गॅसवर कुकर ठेवूया. आणि या कुकरमध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊया. मीठ व्यवस्थित सगळीकडे पसरून घेऊया. त्यानंतर कुकरमध्ये असं एक स्टँड ठेवायचं. जर का असं स्टँड तुमच्याकडे नसेल तर अशी जी खोलगट प्लेट असते ना, ती प्लेट अशा पद्धतीने उपडी करून ठेवली तरीही चालेल, पण माझ्याकडे स्टँड आहे त्यामुळे मी स्टँडचा वापर करते. आता कुकरला झाकण लावून घेऊया, पण कुकरची शिट्टी आणि ही जी रिंग आहे ना ती रिंग काढून टाकूया. तर पहा, कुकरची शिट्टी आणि रिंग काढून घेतलेली आहे. आता कुकरचं झाकण लावूया आणि मंद आचेवर कुकर गरम करून घेऊया. आता कुकर गरम होत आहे तोपर्यंत आपण केकचं बॅटर तयार करून घेऊया. आता सगळ्यात आधी बाउल घेऊया आणि या बाउलमध्ये अर्धा कप दूध टाकूया. तर लक्षात ठेवा, दूध खूप थंड पण घ्यायचं नाही किंवा खूप गरम पण घ्यायचं नाही, एकदम कोमट असं असलेलं दूध घ्यायचं. म्हणजे बोटालाही थोडंसं अगदी हलकंसं कोमट लागलं पाहिजे, पण अगदीच थंड किंवा अगदीच गरम घेऊ नका. आता हे दूध या बाउलमध्ये टाकूया. त्यानंतर या अर्धा कप दुधामध्ये अर्धा कप साखर टाकूया.
अख्खी साखर घेण्याऐवजी तुम्ही पिठी साखर घेतली तरीही चालेल. आता ही साखर दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि विरघळून घेऊया. तर पहा, साखर आपली पूर्णपणे या दुधामध्ये विरघळलेली आहे. आता या दुधामध्ये 2 चमचे कोको पावडर टाकूया. हा एक चमचा आणि हा दुसरा चमचा. आता कोको पावडर दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि या ज्या कोको पावडरच्या गाठी तयार होत आहेत ना, त्या गाठी या विस्करने असं मोडून काढायच्या. तर साधारण 2 मिनिटे तरी हे मिश्रण असं फेटून घेऊया. तर पहा, कोको पावडर या दुधामध्ये व्यवस्थित मिक्स झालेली आहे. पावडरच्या बिलकुल गाठी राहिल्या नाही आहेत. अगदी व्यवस्थित कोको पावडर या दुधामध्ये मिक्स झालेली आहे. आता या मिश्रणामध्ये पाव कप तेल टाकूया. आपण रोजच्या स्वयंपाकामध्ये जे तेल वापरतो ना, तेच तेल घ्यायचं. फक्त त्या तेलाला कुठलाही उग्रवास नको, जसं की मोहरीचं तेल. आता हे तेल या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता तेल मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा वेलदोडे पूड टाकूया. तुमच्याकडे जर का व्हॅनिला इसेन्स असेल तर तो 1 चमचा टाका, पण माझ्याकडे आता व्हॅनिला इसेन्स नाही आहे, त्यामुळे मी अर्धा चमचा वेलदोडे पूड टाकते. मिक्स करून घेऊया. वेलदोडे पूड या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये 1 कप चाळून घेतलेला मैदा टाकूया. मैद्याच्या ऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ वापरलं तरीही चालेल. मिक्स करून घेऊया. तर ज्या कपाने आपण अर्धा कप साखर, अर्धा कप दूध आणि पाव कप तेल घेतलेलं आहे, त्याच कपाने 1 कप मैदा मोजून घेतलेला आहे. तर साहित्याचं प्रमाण हे एकाच वाटीने किंवा मग एकाच कपाने किंवा घरातील एखादं भांडं सेट करा आणि त्याने सर्व साहित्य मोजून घ्या, कारण साहित्याचं प्रमाण जर का व्यवस्थित असेल तरच आपला पदार्थ एकदम परफेक्ट बनून तयार होईल.
आता हा मैदा मी या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते. या मिश्रणाच्या गाठी बिलकुल राहू देऊ नका. एकाच डायरेक्शनमध्ये हे मिश्रण असं फेटून घ्यायचं, म्हणजे मग या मिश्रणामध्ये हवा भरली जाते आणि मग केक फुलायला मदत होते. तर साधारण 2 ते 3 मिनिटे हे मिश्रण आपण एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घेऊया. तर सुरुवातीला हे मिश्रण असं फेटून घेताना ना हाताला खूप जड वाटतं, पण जसजसं ते फेटलं जातं तसतसं ते हलकं होत जातं. तर 2 ते 3 मिनिटे हे मिश्रण छानपैकी मी फेटून घेतलेलं आहे. मिश्रणाच्या बिलकुल गाठी राहिलेल्या नाही आहेत. आणि हे पहा, हे असं आपलं मिश्रण बनवून तयार झालंय. रिबीनप्रमाणे हे मिश्रण खाली येते. हे पहा, मस्त. तर हे असंच बॅटर आपल्याला केक बनवण्यासाठी हवं आहे. पण जर का खूपच घट्ट मिश्रण झालं असेल ना तर त्यामध्ये तुम्ही एखाद दुसरा चमचा दूध ॲड करू शकता, पण खूप पातळ बॅटर बनवू नका, कारण खूप पातळ जर का बॅटर झालं ना तर केक मधूनच दबल्यासारखा होतो आणि खूप घट्ट बॅटर झालं तर केकला वरून चिरा पडतात. त्यामुळे हे अशा पद्धतीचं बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. हे पहा, हे असं रिबन टाईप बॅटर खाली आलं पाहिजे. आता या बॅटरमध्ये एक पाकीट लेमन फ्लेवर इनो टाकूया. इनो जर का असेल तर मग बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोड्याची गरज लागत नाही. आता हे एक पाकीट इनो या मिश्रणामध्ये टाकूया. इनोवर एक चमचाभर दूध टाकूया, म्हणजे मग तो लगेचच ॲक्टिवेट होतो. मिक्स करून घेऊया. खूप जोरजोरात फेटून घ्यायचं नाही, अगदी हलक्या हाताने फेटून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. आणि आता जास्त वेळ न लावता हे मिश्रण आपण लगेचच या केक टीनमध्ये ओतून घेऊया.
अगदी थोडंसं टॅप करून घेऊया, म्हणजे मग हे जे मिश्रण आहे ते सगळीकडे व्यवस्थित सेट होईल. आता हा केक टीन लगेचच आपण कुकरमध्ये ठेवून देऊया. सुरुवातीला कुकरचं झाकण काढूया आणि सावकाशपणे हे केक टीन या कुकरमध्ये ठेवून देऊया. जपून करायचे कारण कुकर खूप गरम झालेला असतो. आता कुकरला झाकण लावूया. तर पहा, मी कुकरची शिट्टी आणि रिंग काढून ठेवलेली आहे. कुकरचं झाकण लावल्यानंतर मंद आचेवर 35 ते 40 मिनिटे हे बॅटर आपण वाफून घेऊया. आणि आता 35 ते 40 मिनिटे झालेली आहेत. कुकरचं आपण झाकण काढूया. पहा, आपला केक किती मस्त फुगला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि रंग पण केकला खूप छान आलेला आहे, हे पहा. आता आतून आपला केक व्यवस्थित बेक झालेला आहे की नाही ते पाहूया. तर एक टूथपिक घेऊया आणि या केकला मधोमध टोचून पाहूया. तर पहा, या टूथपिकला बॅटर बिलकुल चिटकून आलेलं नाहीये, म्हणजे आतपर्यंत केक अगदी व्यवस्थित बेक झालेला आहे, व्यवस्थित शिजलेला आहे. तर आता गॅस बंद करूया आणि केक पूर्ण थंड झाल्यानंतर या केक टीनमधून आपण बाहेर काढून घेऊया. तर इथे आपला केक पूर्णपणे थंड झालेला आहे. आता या केकला आपण या केक टीनमधून बाहेर काढून घेऊया. पण सुरुवातीला केकच्या या ज्या कडा आहेत ना, त्या कडा चाकूने अशा लूज करून घेऊया, म्हणजे मग केक काढायला सोपा जातो. आणि आता या केक टीनला आपण या प्लेटीमध्ये पलटी करून घेऊया. वरून थोडंसं टॅप करूया. वाव, मस्त, किती छान कडेकडेनी जाळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. मस्त झालाय केक एकदम. हे पहा, पहा किती मऊ आहे, लुसलुशीत आहे. आता याला आपण कट करून पाहूया.
तर पहा, आतून पण छान जाळीदार असा केक बनवून तयार झालेला आहे. हे पहा किती सॉफ्ट आहे, स्पॉन्जी आहे. एकदम मस्त इथे आपला केक बनवून तयार झालाय. तर तुम्ही पाहिलं ना किती साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण चॉकलेट केक बनवलेला आहे. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने मऊ लुसलुशीत आणि छान जाळीदार असा चॉकलेट केक नक्की तयार करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.